नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न. तर पाहूया प्रश्न पहिला, प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राधेकृष्ण टेम्पल एलिफंट ट्रस्ट यांना. प्रश्न दुसरा, साबा महिला बास्केटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकली? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न तिसरा, रणजी ट्रॉफीचे दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर त्याचं योग्य उत्तर आहे विदर्भ. पाहूया प्रश्न चौथा, मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बंदरे आणि जलमार्ग यांनी. प्रश्न पाचवा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदारांच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना दोन हजार पंचवीस सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. प्रश्न सहा, हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणारी देशातील पहिली कंपनी कोणती बनली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टाटा स्टील. प्रश्न सातवा, इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न आठवा, कोणता दिवस परिवहन विभागाचा स्थापना दिवस म्हणून ओळ साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एक मार्च. प्रश्न नऊ, चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी नासाने कोणता उपग्रह लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लुनर ट्रेलब्लेझर. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.